पावसाच्या पाण्याने अमरावती शहरातील रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहे. अद्यापपर्यंत मनपा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेतली नाही. अशात आता प्रशासनाला जागे करण्यासाठी चक्क फ्रेझरपुरा परिसरात राहणाऱ्या प्रशांत अर्जुन मेश्राम याने आगळे वेगळे आंदोलन करून मनपा प्रशासनाला अल्टिमेट दिला आहे. सरदार चौक ते काँग्रेस नगर मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने प्रशांत मेश्राम यांनी रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पावसाच्या पाण्याने अंघोळ करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. खड्ड्यात लोटांगण आंदोलन करून मनपा प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. यशोदानगर, महादेव खोरीसह अनेक रस्त्यावर खड्डे पडल्याने येथील वाहन चालक आणि विद्यार्थ्यांना मोठी अडचण होत असल्यामुळे प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याआधी सुद्धा मनपा प्रशासनाला निवेदन सादर केले होते, मात्र तरी सुद्धा खड्ड्याची डागडुजी न केल्याने अभिनव नवयुवक विद्यार्थी संघटना अध्यक्ष प्रशांत मेश्राम यांनी थेट खड्ड्यात लोटांगण आंदोलन केले. यावेळी थेट रस्त्यात आंदोलन केल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांनी आपली वाहने थांबवून आंदोलनाला दाद दिली आहे.
अमरावती महानगरपालिका अंतर्गत झोन क्रमांक तीन मध्ये बरेचसे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्याच्या बाबतीत मी महानगरपालिका आयुक्तांना पाठपुरावा केला होता, दोन निवेदन दिले, तरी पण सुद्धा आयुक्तांनी याबाबत कुठलीही कारवाई केलेली नाही. या बाबतीत ना- नागरिकांना नाहक त्रास शोषण करावा लागत आहे. आम्ही सर्व नागरिक शासनाचे सर्व कर पूर्ण करतो, मग आम्ही अशा नांगरलेल्या रस्त्यावर कसं चालणार आहोत? उद्या तुम्ही आम्हाला काही कमी जास्त आला, आम्हाला महानगरपालिका प- आम्हाला महानगरपालिका पैसे लावणार आहे की आम्ही स्वतः पैसे लावणार आहे, हे कुणाला समजत नाही का? सरकार निव्वळ भ्रष्टाचाराचे उघडे घेऊन आपल्या कामाधंद्यामध्ये बिझी आहे आणि महानगरपालिका झेंड्याची कातडे घेऊन पांघरून झोपलेल्या अवस्थेत आहे. जोपर्यंत कोणी मरत नाही, कोणी आटत नाही, तोपर्यंत यांना जाग येत नाही. म्हणून मी आता ठरवलेलं आहे, जोपर्यंत प्रभाग क्रमांक दहा झोन क्रमांक तीन मध्ये संपूर्ण रस्त्याची विल्हेवाट होत नाही, जोपर्यंत सर्व रस्त्याची डागडुजी होत नाही, रस्ते दुरुस्त होत नाही, तोपर्यंत मी माझ्या उपोषणावर उठणार नाही. सध्या दरम्यान मला काही कमी जास्त झालं, माझ्या अंगावर वीज वगैरे काही पडली, त्याला संपूर्ण जबाबदार महानगरपालिका प्रशासन राहील माझे, असे मी जाहीर करतो. प्रशांत अर्जुनराव मेश्राम, संस्थापक अध्यक्ष, अभिनव नगर विद्यार्थी संघटना. जय.